मस्त अशी फोडणीची डाळ आणि अगदी खमंग खुसखुशीत आणि वरून अगदी कुरकुरीत झालेली ही बाटी अगदी अर्ध्या तासात तयार होते. अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. बाटी एकदम खुसखुशीत राहावी आणि वरूनसुद्धा अगदी कुरकुरीत व्हावी यासाठी काही टिप्स मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ही बाटी अजिबात तेलकट होणार नाही किंवा तळताना जास्त तेलही शोषून घेणार नाही, त्यामुळे बराच वेळ ही बाटी कुरकुरीत राहील आणि आतूनसुद्धा अगदी खुसखुशीत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर फोडणीचं डाळ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर एक वाटी तुरीच्या डाळीमध्ये मी पाव वाटी मसूरची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेणार आहे. तुम्ही यामध्ये हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार कोणत्याही डाळी घेतल्या तरी चालतील. मिक्स डाळीची डाळबट्टी खूप छान होते. डाळ स्वच्छ धुवून घेतले. डाळीच्या वर एक अर्धा इंच होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातले. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या देऊन ही डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेऊया. आता कुकरला डाळ शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. तर याचं एक जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. बाटीची कणिक मळण्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपलं रेग्युलरचं चपातीचं गव्हाचं पीठ आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर तो एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यानंतर यामध्ये बडीशेप, ओवा आणि जिरं जे जाडसर कुटून घेतलं होतं ते घालायचं. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आणि अगदी पाव चमचा होईल इतकीच हळद घालायची. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ आणि 2 चमचे होईल इतकं तूप घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप अगदी पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचं मोहनसुद्धा करून घालू शकता. तूप व्यवस्थित पिठाला चोळून झालं की हातामध्ये त्याची मुठी करून बघायची, तर एकदम व्यवस्थित अशी मुठी तयार झाली तर तूप आपलं व्यवस्थित पुरेसं आहे. जास्त तूप वापरायची गरज नाही. तूप सगळ्या बाजूने व्यवस्थित चोळून झालं की त्यामध्ये अगदी पाव चमचा खायचा सोडा घालायचा आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. पीठ मळण्यासाठी आपण कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाणी घेऊन पीठ मळायचं नाही, तर कोमट पाणी करायचं आणि याची कणिक मळून घ्यायची. कोमट पाणी वापरल्यामुळे बाटी एकदम खुसखुशीत होईल. ही कणिक घट्टसर अशी मळून घ्यायची आहे, सैल अजिबात करायची नाही. कणिक सैल झाली तर बाटी तेलकट होतील, त्यामुळे घट्टसर असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि ही कणिक आपल्याला 10 मिनिटं मुरण्यासाठी ठेवायची आहे. म्हणजे जो रवा घातला आहे तो व्यवस्थित असा भिजला जाईल, त्यामुळे बाटी एकदम खुसखुशीत होईल.
बाटीची कणिक भिजते तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी इथे मी 2 मिडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. 1 मिडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. 2 ते 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आणि फोडणीसाठी बाकीचे आपले रेग्युलर जे मसाले आहेत त्याच मसाल्यांमध्ये ही डाळ आपण बनवणार आहे. ही डाळ बनवण्यासाठी कोणताही वेगळा मसाला वापरायचा नाही किंवा कोणतंही वाटण करायची गरज नाही. अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होतं. कुकर थंड झाल्यावरती डाळ बाजूला काढून घेतली. ही डाळ आपल्याला एकदम बारीक करून घ्यायची आहे, म्हणजेच फोडणीची डाळ एकदम एकसारखी आणि दाटसर होईल. ही डाळ थोडीशी बारीक करून घेते, त्यानंतर आपण फोडणी देऊन घेऊया. आता कढईमध्ये इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर लाल मिरच्या घालून घ्यायच्या आणि कढीपत्ता घ्यायचा. कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. हा कांदा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी गुलाबी रंग येईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला की डाळीला एकसारखा दाटसरपणा येतो. कांदा छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेला थोडासा लसूण घालायचा. लसूण थोडासा परतून घेतला की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घ्यायचा. आता हा टोमॅटो आपल्याला अगदी विरघळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित असा भाजून झाला की यामध्ये आपले रेग्युलर मसाले आपण ॲड करणार आहे. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1.5 चमचा आपलं घरचं लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने ही डाळबट्टी आपण बनवणार आहे. कोणताही वेगळा मसाला बनवलेला नाही किंवा कोणतंही वाटण केलेलं नाही, तरीसुद्धा अगदी चमचमीत अशी ही डाळ म्हणजेच फोडणीची डाळ तयार होते. मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि मसाले छान असे भाजून घेतलेले आहेत. तर त्याला साईडने तेल सुटायला सुरू झालेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर कट करून घालायची आणि एखादा मिनिट हे मसाले परतून घ्यायचे. आता टोमॅटो पूर्णपणे विरघळलेला आहे आणि फोडणीसुद्धा मस्त बसलेली आहे. त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली जी डाळ आहे ती मिक्स करायची. थोडंसं पाणी ॲड करायचं. अगदीच घट्ट अशी डाळ नाही बनवायची, थोडंसं पातळ होण्यासाठी यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 ते 3 मिनटं हे असंच उकळवत ठेवायचं. मंद गॅसवरती ही डाळ 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायची.
तर आपली डाळबट्टीसाठी लागणारी जी फोडणीची डाळ आहे ती तयार झालेली आहे. आता आपण बाटी तयार करून घेऊया. बाटीसाठी लागणारी जी कणिक मळून ठेवली होती तीसुद्धा छान भिजलेली आहे. थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी बाटी खुसखुशीत तयार होईल. आता या कणकीचे गोळे कट करून घेऊया. अगदी हव्या त्या आकारामध्ये आपण कट करून घेऊ शकतो. इथे मी दोन प्रकारची बाटी तुम्हाला दाखवणार आहे. एक रेग्युलर बाटी जी अजिबात न लाटता अशीच बनवली जाते आणि दुसरी जी लाटून घडीची बाटी तयार केली जाते. बाकीचे गोळे जे आहेत ते साईडला ठेवून दिलेत आणि एकच गोळा त्यातला घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पातळ अशी एक त्याची पोळी लाटून घ्यायची. हे लाटताना उंड्याला अजिबात पीठ लावायचं नाही, तेल लावून लाटून घ्यायची म्हणजे बाटी एकदम खुसखुशीत होईल आणि तेलकट अजिबात होणार नाही. एकदम पातळ अशी याची पोळी लाटून झालेली आहे. तर वरून थोडंसं तेल लावायचं आणि या पोळीच्या घड्या घालून घ्यायच्या. अशा पद्धतीने बनवलेली बाटी अगदी आतपर्यंत अशी खुसखुशीत होते आणि त्याला लेयर्ससुद्धा येतात. आता या लाटीचा गोळा तयार करून घ्यायचा आणि हातावरती घेऊन त्याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या चिटकवून घ्यायच्या आणि त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा. याचा उंडा तयार करून घेत असताना जास्त दाब द्यायचा नाही, त्यामुळे आतले लेयर्स एकदम चिपकून बसतील आणि आतून बाटी खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे अगदी हलक्या हाताने याचा उंडा तयार करून घ्यायचा. आता या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये ही बाटी ठेवून घ्यायची. तर बाकीची बाटीसुद्धा मी अशीच तयार करून घेते. नॉर्मली जी बाटी बनवली जाते ती अशी लाटून नाही बनवली जात, डायरेक्ट त्याचा उंडा जो आहे तो वाफवून घेतला जातो. परंतु अशा पद्धतीने लाटून केलेली घडीची बाटी जी आहे ते अगदी खुसखुशीत होते आणि या बाटीला लेयर्ससुद्धा सुटतात. तर सगळ्या बाट्या मी अशाच तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता या जाळीमध्ये वाफवायला ठेवूया. ही जी छोटी बाटी आहे ती मी अशीच उंडा ठेवलेला आहे, अजिबात तो लाटून घेतलेला नाही आणि ह्या बाकीच्या जे चार बाटी आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी व्यवस्थित उकळलं की त्यावरती बाटी ठेवलेलं भांडं ठेवून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं व्यवस्थित अशी ही बाटी वाफवून घ्यायची. आता जरी ही बाटी छोटी दिसत असेल तर वाफवल्यानंतर ही बाटी एकदम मोठी दिसते. यामध्ये आपण खायचा सोडा वापरलेला आहे, त्यामुळे बाटी एकदम व्यवस्थित अशी फुलते. तर 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता बाटी किती मोठी झालेली आहे. आता ही आतपर्यंत व्यवस्थित वाफवले की नाही हे कसं बघायचं, तर एक चाकू घ्यायचा किंवा एक टूथपिक घ्यायची, बरोबर मध्ये घुसवून बघायची. चाकू एकदम क्लीन आला तर बाटी व्यवस्थित वाफवली आहे असं समजायचं. थोडंसं जरी पीठ त्याला चिकटलं तर समजायचं की बाटी अजून कच्ची आहे. तर चाकू एकदम क्लीन आलेला आहे, बाटी व्यवस्थित वाफवलेली आहे. तर ही बाटी आपण थंड करून घेऊया. थंड होण्यासाठी या बाटी मी सगळ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि एक 5 मिनटं थंड करून घेते, म्हणजे व्यवस्थित कट करता येईल. आता इथे मी एका बाटीचे 4 भाग करणार आहे. तुम्हाला जर बाटी मोठीच हवी असेल तर 2 भागसुद्धा करू शकता. आता इथे सगळ्याच बाटी कट करून घेते. बघू शकता आत्ताच त्याच्या लेयर्ससुद्धा दिसत आहेत. अशा पद्धतीने केलेली बाटी अजिबात कडक होत नाही किंवा आतून चिवटसुद्धा होत नाही. बाटी कट करतानाच इकडे मी तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये एक तुकडा टाकून बघायचा. तो तुकडा तळाला जाऊन मग वर आला की तेल व्यवस्थित तापलंय असं समजायचं आणि मग त्यामध्ये बाटी टाकायची. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, जेणेकरून टाकता क्षणी बाटी करपली जाईल. बाटी तळण्यासाठी मीडियम तेल गरम करायचं, म्हणजे व्यवस्थित खुसखुशीत अशा ह्या बाटी तळल्या जातील. आता मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिट लागतील या बाटी तळून घेण्यासाठी. गॅस मंदच ठेवायचा आहे. जर गॅस फास्ट ठेवला तर बाटी वरून करपेल आणि आतून तशीच कच्ची राहील, त्यामुळे आतून ही बाटी चिवट होऊ शकते. त्यामुळे मंद गॅसवरतीच ही बाटी आपल्याला तळून घ्यायची आहे. मंद गॅसवरती बाटी तळल्यामुळे एकदम खुसखुशीत होते, वरून तर एकदम कुरकुरीतच होते, तेल अजिबात शोषून घेत नाही. त्यामुळे बाटी थंड झाल्यावर सुद्धा अजिबात तेलकट होत नाही, ती कुरकुरीत आणि खमंग राहते. तर अशाच पद्धतीने मंद गॅसवरती मी बाकीची बाटीसुद्धा तळून घेते. तर ही बाटी बनवण्यासाठी तुम्ही रेग्युलर गव्हाचं पीठ वापरणार नसाल तर बाटीसाठी स्पेशल असं जाडसर गव्हाचं पीठ दळून दिलं जातं, त्याच्या बाटीसुद्धा एकदम खमंग होतात. तर बाटी तळून झालेल्या आहेत, डाळसुद्धा तयार आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी गरमागरम दाल बट्टी तयार झालेली आहे. पीठ मळताना आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे बाटीसुद्धा एकदम खुसखुशीत होते. अगदी आतपर्यंत ती खमंग अशी भाजली जाते आणि कुरकुरीत राहते. अगदी एकसारख्या रंगावरती या बाटी तळल्या गेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. अगदी कमीत कमी तेलामध्ये या तळून झालेल्या आहेत. मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत असणाऱ्या ही बाटी तयार झालेली आहे. कोणताही स्पेशल मसाला वापरलेला नाही किंवा कोणतंही वाटण केलेलं नाही, तरीसुद्धा मस्त अशी ही डाळ बाटी तयार झाली. तर इथे 2 बाटीमधला फरक दाखवते. ही बाटी आहे ती लाटून घडी घातलेली बाटी आहे, त्याचे लेयर्स बघा किती छान आलेले आहेत. आणि दुसरी बाटी आहे ती न लाटता अशीच ठेवलेली आहे. तर लेयर्स झालेली जी बाटी आहे आतपर्यंत अगदी खुसखुशीत अशी तळली जाते, एकदम कुरकुरीत राहते.
तेलकट अजिबात होत नाहीत. तर अशी अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल, त्यामुळे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही.